हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत गाजरचा हलवा मी कसा बनवते ते. आणि हे सगळे गाजर मी किसून घेणार आहे. तर मी किसून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी सर्व गाजर किसून घेतलेले आहेत. आणि त्यासाठी मी इथे काजू बदाम बारीक करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये इलायची पण घालणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर थोडंसं जायफळ किसून घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि यामध्ये खवा ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही खवा देखील यूज करू शकतात, पण माझ्याकडे नाही आहे तर मी दुधाची साय यूज करणार आहे. आणि इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि मी इथं कढईमध्ये तूप टाकलेलं आहे गाजर परतून घेण्यासाठी. आणि इथे मी कढईमध्ये किसलेले गाजर टाकले आहे आणि हे मी आता परतून घेणार आहे व्यवस्थित. आणि अशा पद्धतीने गाजर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मिक्सरमध्ये इलायची बारीक करून घेणार आहे. आणि मी एवढी साखर घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साखर घेऊ आणि तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साखर घेऊ शकतात, म्हणजे तुम्ही किती प्रमाणात हलवा बनवणार आहे त्यानुसार. तर मी एवढी साखर घेतलेली आहे आणि ही मी आता इलायची आणि साखर बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि यामध्ये मी थोडीशी साखर घेऊन इलायची बारीक करून घेतलेली आहे. आणि ही बाकीची साखर मी अशीच कढईमध्ये टाकणार आहे त्या किसलेल्या गाजरामध्ये. आणि ही मी साय घेतलेली आहे, ती मी हलव्यामध्ये ॲड करणार आहे. मी आधी सांगितलं होतं की तुम्ही खवा किंवा साई वापरू शकतात, तर मी साय वापरणार आहे. आणि इथे गाजर व्यवस्थित परतून घेत आहे. आणि इथं मी ही साय त्या गाजरामध्ये टाकलेली आहे आणि आता ही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी इलायची आणि साखर टाकली आहे यामध्ये आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि ही साखर पण सगळी साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता हे व्यवस्थित परतून घेते मी. आणि हे ड्रायफ्रूट मी यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही यामध्ये पिस्ता देखील टाकू शकतात. आणि हे मी झाकण ठेवणार आहे यावर आणि थोडंसं शिजून घेणार आहे. अशा पद्धतीने गाजरचा हलवा रेडी आहे आणि तुम्ही ट्राय करू शकता. आणि जर आवडली असेल Recipe तर कमेंटमध्ये मग मला नक्की सांगा. Thank you.